नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी बोर्ड परीक्षा 2025साठी अर्थशास्त्र या विषयाच्या संदर्भात आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आपण घेऊन आलेलो आहोत. या व्हिडिओमध्ये अर्थशास्त्र विषयात पास होण्यासाठी कोणत्या प्रश्नांचा अभ्यास करायला हवा या संदर्भात आपण विचार करणार आहोत. परीक्षेला कोणते प्रश्न विचारले जातील हे अभ्यासण्यासाठी वेगवेगळे व्ह्यू, वेगवेगळे अँगल, वेगवेगळे दृष्टिकोन विचारात घेता येतात आणि त्यानुसार आपल्याला त्याच्या काही लॉजिक लावून कोणते प्रश्न विचारले जाऊ शकतात हे समजून घेता येऊ शकतं. त्यामधलं एक लॉजिक आपण ह्या व्हिडिओमध्ये विचारात घेऊयात की बोर्डाला आत्तापर्यंत जेवढे काही प्रश्न झाले असतील त्या सगळ्या प्रश्नपत्रिकेमध्ये विशिष्ट प्रश्नात कोणते प्रकरणांवरती आणि कसे प्रश्न विचारले गेले हा एक व्ह्यू आपण विचारात घेतला तरी त्याच्याद्वारे देखील आपल्याला समजू शकतं की त्या प्रश्नामध्ये कोणत्या टाईपचे प्रश्न विचारले जात आहेत. जसं अर्थशास्त्र या विषयाच्या क्वेश्चन नंबर 6 सविस्तर उत्तरे लिहा, यामध्ये 3 प्रश्न दिले जातात, 2 सोडवायचे असतात. तर हे 3मध्ये कोणकोणत्या प्रकरणांवरती प्रश्न विचारले जाऊ शकतात आणि कोणते प्रश्न येऊ शकतात याचा विचार करायचा असेल तर आपल्याला यापूर्वी झालेल्या सर्व बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आणि त्यामधला क्वेश्चन नंबर 6 विचारात घ्यावा लागेल. तर पहा, मी ह्या ठिकाणी कोणत्या परीक्षेतला प्रश्न आहे हे समोर घेत नाही, कारण तुम्ही मग तसंच विचार करत बसाल. मी आलेले सर्व बोर्डाचे 6, आत्तापर्यंत 7 प्रश्नपत्रिका झालेल्या आहेत, तर 7 प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न तुमच्यासमोर घेऊन येतो आहे. तर तुम्ही ऑब्झर्व करा, निरीक्षण करा कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेले, कोणत्या प्रकरणांवरती विचारले गेलेत, त्याचा विचार करून तुम्हाला तयारी करता येऊ शकते, अभ्यास करता येऊ शकतात, प्रश्न समजून घेता येऊ शकतात, प्रकरणं समजून घेता येऊ शकतात, प्रश्नांचं स्वरूपही समजून घेता येऊ शकते. तर पहा, हा जो पहिला आपण प्रश्न विचारात घेतला आहे सविस्तर उत्तरांचा, तो बोर्डाच्या परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. त्यामध्ये राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या कोणत्याही 2 पद्धती एक विचारलेली होती. दुसरा, घटत्या सीमांतोपयोगितेचा सिद्धांत गृहीतांसह स्पष्ट करायचा होता, एक नियम विचारला होता. मागणीच्या किंमत लवचिकतेची संकल्पना स्पष्ट करून किंमत लवचिकतेचे प्रकार विचारलेले होते. ते नेक्स्ट पाहूयात आपण पुढची प्रश्नपत्रिका, ज्यामध्ये मागणीच्या लवचिकतेची संकल्पना पुन्हा आणि किंमत लवचिकतेचे प्रकार पुन्हा. प्रश्न रिपीट झाला, तोच प्रश्न आला. राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना, राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यात येणाऱ्या अडचणी विचारल्यात. यापूर्वी पद्धती होत्या, आता अडचणी आहेत, पण प्रकरण तेच आहे. पुरवठ्याचा नियम विचारला, एक नियम आला, याच्या आधीही एक नियम होता, आत्ताही एक नियम आहे. नेक्स्ट पुढचा प्रश्न पाहूयात.
पुढची प्रश्नपत्रिका पुन्हा वेगळी वर्षाची प्रश्नपत्रिका आहे. यामध्ये मागणीचा नियम अपवादांसह विचारला, एक नियम आला. म्हणजे 3 प्रश्नपत्रिका पाहिल्या, तीनही प्रश्नपत्रिकेत एक नियम विचारला गेला आहे. त्यानंतर भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्य विचारलेत. आता राष्ट्रीय उत्पन्न सोडून बँकिंगच्या प्रकरणामध्ये आपण आलो 9व्या प्रकरणात. भारतीय रिझर्व्ह बँकेचे कार्य आले आणि लवचिकतेचं प्रकरण सोडून आले बाजारांचे प्रकार, पूर्ण स्पर्धेचा अर्थ सांगून वैशिष्ट्ये. त्यानंतर प्रश्न पाहून घेऊयात, लॉजिक आपल्याला नंतर लावायचं आहे. यानंतर पुढची प्रश्नपत्रिका आहे, मागणीचा नियम अपवादांसह स्पष्ट करा, पुन्हा एक नियम विचारलेला आहे. मक्तेदारीचा अर्थ सांगून वैशिष्ट्ये स्पष्ट करा, पुन्हा त्याच प्रकरणातला प्रश्न रिपीट झाला आहे. सार्वजनिक खर्चात वाढ होण्याची कारणं, इथं प्रश्न बदलला, प्रकरण बदललेले. नेक्स्ट जाऊयात. पुढचा प्रश्नपत्रिका आहे, त्यामध्ये घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत अपवादांसह विचारला आहे. म्हणजे आत्तापर्यंतच्या सर्वच प्रश्नपत्रिकांमध्ये एक नियम तर कंपल्सरी दिसतोयच आपल्याला. यावर्षी अर्थशास्त्राच्या पुस्तकामध्ये तीनच नियम आहेत, मागणीचा, पुरवठ्याचा आणि घटत्या सीमांत उपयोगितेचा. प्रत्येक वर्षी जर आपल्याला नियम दिसतोय, कुठला ना कुठला नियम येऊच शकतो. तीन नियमांपैकी एक नियम करायचाच आहे आपल्याला, लक्षात ठेवा, कारण विचारला जातोय, सर्रास आपल्याला आत्तापर्यंत तरी दिसलेला आहे. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्नाचं प्रकरण खूप वेळा रिपीट विचारलं गेलं. पुन्हा पहा या ठिकाणी राष्ट्रीय उत्पन्नाची संकल्पना आणि वैशिष्ट्ये विचारले गेले. मग अशी प्रकरणं आपल्याला अभ्यासायला निवडता येऊ शकतात की 6 नंबरचा जो प्रश्न आहे सविस्तर उत्तराचा, 8 मार्काचा ज्याच्यात प्रश्न असतो, त्यामध्ये नियमांचा प्रश्न करणं गरजेचं आहे आपल्याला. त्यानंतर बाजारांच्या याच्यातले प्रश्न करणं गरजेचे, राष्ट्रीय उत्पन्नाच्या प्रकरणातले प्रश्न गरजेचे आहेत, सार्वजनिक वित्त व्यवहाराच्या याच्यातले प्रश्न, हाच रिपीट झाला पुन्हा एकदा, म्हणजे ते एक प्रकरण आणि त्याच्यातले प्रश्न करणं गरजेचे आहे. रिझर्व्ह बँकेची कार्य एक होती, म्हणजे नाणे बाजाराच्या प्रकरणातलं पण बँकेची कार्य तुम्हाला पाठ ठेवायला लागणार आहेत. त्यानंतर लवचिकतेचं एक प्रकरण रिपीट झालेलं होतं, तेही विचारात घ्यावं लागेल. यानंतर नेक्स्ट पुढच्या अजून प्रश्नपत्रिका बाकी आहेत आपल्याकडं. यामध्ये मागणीची लवचिकता, लवचिकतेचं प्रकरण आहे. निर्देशांकाचा अर्थ, निर्देशांकाच्या पायऱ्या, इथं प्रकरण बदलले. सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत प्रकरण आहे सार्वजनिक वित्त व्यवहारांचं. ह्यापूर्वी सरकारच्या खर्चात वाढ होण्याचे कारण होते, आता उत्पन्नाचे स्रोत विचारलेले आहे.
त्यानंतर नेक्स्ट पुढचं प्रकरण पाहूयात. शेवटची प्रश्नपत्रिका आहे 7 नंबरची. यामध्ये मागणीचा नियम गृहीतांसह विचारला. हा नियम येतोच आहे, रिपीट होतोच आहे ते. किंमत लवचिकतेचं प्रकरण देखील रिपीट पुन्हा एकदा आपल्याला पाहायला मिळतं आहे. लवचिकतेचे प्रकार, त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या पद्धती, हे पण प्रश्न रिपीट झाला आहे. म्हणजे एकंदरीत ह्या प्रश्नांचा आत्तापर्यंतचा विचार केला तर रिपिटेशन पण ह्यामध्ये दिसून येत आहे. विशिष्ट प्रकरणं दिसून येतात, त्यामधले विशिष्ट प्रश्न देखील रिपीट दिसून येत आहेत. तर यासाठीच आपल्याला विचार करायचा आहे आणि ह्या प्रकरणातल्या या काही ठराविक प्रश्नांचा अभ्यास आपल्याला करणं गरजेचं असणार आहे. दीर्घोत्तरी प्रश्न अभ्यासताना ह्या सगळ्या प्रकरणांवरती जर भर दिला तर मला वाटतं 2 तरी प्रश्न तुम्ही ह्या अभ्यासलेल्या प्रकरणांमधले सहज तुम्हाला परीक्षेला आलेले पाहायला मिळतील आणि त्याचे उत्तरं देखील लिहिता येतील. यासाठी जुन्या क्वेश्चन पेपर सोडवणं, त्याचा अभ्यास करणं, त्या विचारात घेणं आणि त्यावरून लॉजिक लावणं फार गरजेचा भाग असतो. मला वाटतं आहे आपण त्यावरती फोकस केलेला आहे, तुम्ही देखील फोकस कराल आणि या सर्व गोष्टींचा विचार करून अर्थशास्त्राची तयारी कराल आणि जास्तीत जास्त मार्क तुम्ही ह्या विषयांमध्ये मिळवू शकता. कारण स्कोरिंगचा विषय आहे, खूप चांगले मार्क ह्या विषयात मिळवता येतात. आपण अभ्यास कमी करतो आणि मार्क देखील कमी मिळवतो. तुमची जेवढी क्षमता आहे त्या क्षमतेचा वापर करून क्षमते एवढे जरी मार्क मिळवण्याचा प्रयत्न केला तर बाकीच्या विषयांपेक्षा चांगले मार्क तुम्हाला ह्या विषयात घेता येऊ शकतात आणि स्कोरिंग तुमचं वाढवता येऊ शकतं. तर चला सर्वांना बोर्ड परीक्षेसाठी शुभेच्छा देऊयात आणि इतर सर्वच प्रश्नांच्या बाबतीमध्ये आपण प्रयत्न करूयात की सगळे प्रश्न अशा पद्धतीने विचारात घेऊन कोणत्या घटकात कोणती प्रकरणं आणि कोणते प्रश्न विचारले जातात आणि ते कसे विचारात घ्यायला हवेत, कोणती प्रकरणं विचारात घ्यायला हवेत याचा अभ्यास त्याच्यातून समजेल. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.